लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चाचे भारत बंद आंदोलन. पुसदच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात रास्ता रोको. बातमी येत आहे पुसद येथून. भारतीय संसदेमध्ये परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमानजनक वक्तव्य केल्याच्या प्रकरणाच्या निषेधार्थ भारत मुक्ती मोर्चा व बहुजन क्रांती मोर्चाच्या वतीने तीन पुतळा चौक येथे आंदोलन करण्यात आले. यावेळी सर्वप्रथम परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पुढील रास्ता रोको आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौक पुसद येथे पुसद दिग्रस नांदेड रोडवर रास्ता रोको चक्काजाम करण्यात आले. यावेळी सर्वच वाहतूक ठप्प झाली होती. ईव्हीएम हटाव, लोकतंत्र बचाव, एकच पर्व बहुजन पर्व, महापुरुषों के सन्मान में बहुजन सर्व मैदान में अशा विविध घोषणा याप्रसंगी देण्यात आल्या. यावेळी या आंदोलनाला संबोधित करताना बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे बंडूजी गंगावणे, प्रोटॉन संघटनेचे शरद कांबळे, आदिवासी एकता परिषदेचे गणपतराव गव्हाळे, भारत मुक्ती मोर्चाचे दीपक कांबळे, विलास धुळे, मूल निवासी महिला संघाच्या रुक्मिणी खोकले आदींनी मोर्चाचे नेतृत्व करीत आंदोलन यशस्वी केले. शेवटी मोर्चाचे निवेदन उपविभागीय कार्यालय पुसद येथे नायब तहसीलदार गणेश कदम यांना देण्यात आले. या आंदोलनासाठी महिला, पुरुष, युवक, कार्यकर्ता, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बंद करो, बंद करो, ये देश हमारा, राज तुम्हारा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। देश हमारा, राज तुम्हारा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर का अपमान करने वाले अमित शाह, डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर यहाँ पर ना करने की वजह से ये भारत बंद करने जा रहे हैं. अब ओबीसी की जागृति जनगणना क्यों करनी चाहिए? क्योंकि हमारे देश में जो बजट पेश किया जाता है, उस बजट से हमारा जो आर्थिक बजट होता है, उस बजट से बजट की विषय में हमारी जो उन्नति है, हमारी जो प्रगति है, वो बजट पर आधारित होती है और वो बजट हमारे खिलाफ यहाँ पर पेश किया जाता है. जो भी कुछ निधियां यहाँ पर आती है, वो बहुजन समाज के हित में न देकर वो अपने व्यापारी और जो बड़े बड़े उद्योगपति है उनके गले में डालकर हमारे यहाँ पर काश्तकार है, हमारे विद्यार्थी है, हमारे रोजगार है, हमारे कर्मचारी बांधव है, इन सभी को उन बजट के हिसाब से कोई भी फायदा नहीं पहुंच रहा है। इस वजह से हमारी मांग है कि इस देश में जितने भी ओबीसी है उन ओबीसी जातियों की संख्या की गिनती की जाए और उस गिनती के अनुमान जितनी जिनकी संख्या भारी उतनी उसकी हिस्सेदारी। इस वजह से हम ये भारत बंद करने जा रहे हैं। ओबीसी की जात निहाय जनगणना करो इसके समर्थन में और ओबीसी की जात निहाय जनगणना ना करने के विरोध में ये भारत बंद किया जा रहा है। तो साथियों, ये तीन महत्वपूर्ण विषय है और ये तीन महत्वपूर्ण विषयों के विरोध में आज यहाँ बड़े पैमाने पर भारत मुक्ति मोर्चा, राष्ट्रीय पिछड़ा वर्ग मोर्चा, बहुजन क्रांति मोर्चा और राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, इनके द्वारा माननीय राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहब और माननीय विकास चौधरी पटेल इनके द्वारा इनके
आणि 5000 तालुक्यामध्ये भारत बंद ही घोषणा करण्यात आलेली आहे. भारत मुक्ती मोर्चा तथा बहुजन क्रांती मोर्चा व राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा व राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण भारत बंदामध्ये एक भारत बंदची हाक दिलेली आहे. याचं कारण आहे, हा जो बंद आहे हा तीन मुद्द्यावर करण्यात येत आहे. पहिला जो मुद्दा आहे, पहिला मुद्दा
आज जो भारत बंदचं आयोजन करण्यात आलेलं आहे, कारण आज आम्ही पाहत आहोत की आपल्या देशावर खैरलांजी प्रकरणापासून जी सुरुवात झालेली आहे, खैरलांजी प्रकरण तुम्हाला आठवत आहे, त्यानंतर पावणी प्रकरण असो, त्यानंतर बीडचं प्रकरण असो, अशा अनेक प्रकरण का वाढत आहे? कारण हे मनुवादी लोक, हे धार्मिक विचारधारेचे लोक या ईव्हीएमच्या पद्धतीनं आपल्या मताची चोरी करून निवडून येत आहेत आणि मताची चोरी करून निवडून आल्यामुळं ते आपल्यावर कोणत्याही त्यांना आपल्या मताची देणं घेणं राहिली नाही. ज्या महामानवांनी आपल्याला one vote one man one value जो अधिकार दिला होता, राजा हा सुरुवातीला राणीच्या पोटातून जन्म घेत होता, पण आज हा राजा मतपेटीतून जन्माला घेतो आणि आपल्या या तमाम बहुजन SC ST OBC minority समाजामधील जो मूल निवासी बांधव आहे त्यामधून राजा होऊ शकतो, पण हा अधिकार त्यांनी चोरलेला आहे. आणि या ईव्हीएमच्या माध्यमातून हा अधिकार चोरल्यामुळे काय होत आहे, तर आमच्या बहुजनाचे शिक्षण बंद होत आहे, आमच्या शाळा बंद होत आहे, 20 वाटसंख्या आतमध्ये जे शाळा आहे या शाळा बंद करण्यात येत आहे. त्यानंतर.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.